नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा सव्वीसशे रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. कंत्राटी पद्धतीने भरती करायची नाही असा निर्णय असूनही शासनाला त्याचा विसर पडल्याचे दिसून येत आहे. दोन हजार बावीसमध्ये सरकारने कंत्राटी पद्धतीने नोकर भरती करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र शासनाच्या या निर्णयावर विरोधकांकडून टीका झाली होती. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा विरोध केला होता आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी कंत्राटी पद्धतीने पदभरती करण्याचा निर्णय रद्द करण्यात आला होता. तरीसुद्धा आरोग्य संस्थांसाठी कुशल व अकुशल मनुष्यबळांच्या सव्वीसशे तीन जागा कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय शासनाने आता घेतला आहे. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच आजच्या लोकमत न्यूजपेपरला याबाबत न्यूजसुद्धा आलेली आहे. तर कंत्राटी पदभरतीबाबत काय न्यूज आलेली आहे ते आपण सविस्तर बघूयात. या न्यूजमध्ये असं दिलेलं आहे की राज्य शासनात बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीने भरती करायची नाही असा निर्णय किंवा जी आर असूनही शासनालाच त्याचा विसर पडल्याचे दिसून येत आहे. आरोग्य विभागाने राज्यात नव्याने स्थापन करण्यात आलेल्या व श्रेणीवर्धन केलेल्या आरोग्य संस्थांसाठी कुशल व अकुशल मनुष्यबळाच्या सव्वीसशे तीन जागा कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला आहे. दहा सप्टेंबर रोजी या भरतीचा निर्णय काढण्यात आला आहे. आरोग्य विभागाने या कंत्राटी भरती संदर्भात जारी केलेल्या जी आरमध्ये ही भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत अशा तीन वर्षांकरिता करण्यात येणार आहे. यासाठी वार्षिक एकोणसाठ कोटी सत्याऐंशी लाख रुपये खर्च येणार आहे. आरोग्य सेवा आयुक्तांमार्फत ही कंत्राटी पदभरती करण्याची कार्यवाही होणार आहे. कंत्राटी पद्धतीने नोकर भरती करण्यासाठी सरकारने दोन हजार बावीसमध्ये निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयावर विरोधकांकडून टीका झाल्यानंतर तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी विरोध केल्यानंतर एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हा निर्णय रद्द करण्यात आला होता. तर असं या न्यूजमध्ये देण्यात आलेलं आहे. स्पर्धा परीक्षा विद्यार्थी संघटनेचे महेश घरबुडे यांनी याबाबत असं म्हटलं आहे की शासकीय नोकर भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी हा खेळ आहे. शासनाने हा जी आर तात्काळ रद्द करून कंत्राटी नोकर भरती रद्द करावी. तर विद्यार्थी मित्रांनो, शासनाच्या कंत्राटी पदभरतीबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.